तर भारतीय संघाची मुंबईमध्ये विजयी मिरवणूक होणार आहे. मरीन ड्राईव्ह ते वानखेडेपर्यंत मिरवणुकीचं आयोजन केलं गेलंय. विश्वविजेत्यांची मुंबईमध्ये विजयी मिरवणूक होणार आहे आणि या मिरवणुकीसाठी मुंबई पोलीस सज्ज झाले. सुरक्षेच्या दृष्टीने योग्य ती खबरदारी घेतली गेली आहे. सोबतच चर्चगेट परिसरामध्ये वाहतुकीच्या मार्गात काही बदल केले गेले.
भारतीय क्रिकेट संघ T20 चषक जिंकल्यानंतर मुंबईत उद्या दाखल होत असून संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान मरीन ड्राईव्ह नरिमन पॉईंट ते वानखेडे स्टेडियम या दरम्यान विजयी यात्रा करण्यात येणार आहे. यामध्ये जर आपण सहभागी किंवा पाहण्यासाठी येणार असाल तर 4:30 पूर्वी मरीन ड्राईव्हच्या चौपाटीवर आपण हजर राहावं. रोडवर कोणीही येऊ नये. तसेच क्रॉसिंग करताना जंक्शन्सवरच क्रॉसिंग कराल याची खात्री करावी. सुमारे 7 वाजता वानखेडे स्टेडियमच्या आतमध्ये ग्राउंडवर विजयी फेरी होणार आहे. बाहेर ओपन बसची विजयी यात्रा पाहण्यासाठी चौपाटीवर असलेल्या नागरिकांना आतमध्ये येणं सर्वांना कठीण होईल. त्यामुळे जी लोक आतमधली फेरी पाहू इच्छित आहेत त्यांनी वेळेपूर्वी 6 वाजेपर्यंतच वानखेडे स्टेडियमच्या आतमध्ये गेट क्रमांक 4 आणि 5 अ मधून जावं असं मी आपल्याला आवाहन करेल.